शिवसेनेचे संजय शेटे यांनी शासनाला केलेला प्रश्न, माजी खासदार नवनीत राणा यांनी मतदान केंद्रामध्ये प्रवेश कसा केला, पहा पुढील व्हिडिओमध्ये. Maharashtra seven T V news मुख्य संपादक जयकुमार बुटे.
नाही नाही, हे लोक प्रतिनिधी कसे काय चालले?
प्रतिनिधी बाकी सगळे बाहेर थांबा.
नाही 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 नाही, हे हे तर गेले आतमध्ये, ते त्यांचं काय आहे?
ते आमदाराचे
आमदाराचे प्रतिनिधी दाखवा ना, त्यांचं कार्ड घ्या ना, कार्ड मागा त्यांना, काय त्यांचं तुमच्यावर कारवाई करू आता. कार्ड मागा त्यांना, मागा तुम्ही लवकर, तुम्ही अधिकारी आहे, कार्ड मागा त्यांना, दाखवा ना. होय, लुटू नको रे, लोटू नको तू, तुला अय बोलू नको शिल्लक, तुझ्यासोबत बोललो नाही आम्ही. तुम्ही काय करताय पोलीस लोक? तुम्ही पोलीस लोक काय करत आहे? तुम्ही पोलीस लोक काय करत आहे? तुम्ही आम्हाला दाखवता सगळे कायदे कानून? कुठे आहे तो अधिकारी? हां, घेतले का त्यांचे I D card घेतले का तुम्ही?
I D card ते
मग कोण मागणार आहे? आम्ही मागणार आहे काय? तुम्ही आहे ना इथं अधिकारी? तुम्ही अधिकारी आहे ना?
आता बघा, ते आम्हाला धक्के मारत आहे इथे.
तुम्ही अधिकारी आहे ना? तुम्हाला विचारणार ना आम्ही. तुम्ही कशासाठी आहे इथं? हां, नाही नाही नाही, मी हे लाईव्ह आहे ऑनलाईन करून याच्यावर टाकला मी, टाका ना तुम्ही, मी तुम्हालाच विचारणार ना.
तहसीलदार साहेबाला
सांगा ना, बोला बोला, कोणी अधिकाऱ्यासोबत बोलतात? हे एवढे लोक कसे काय तुम्ही पक्षाच्या आतमध्ये टाकून राहिले?
केंद्राच्या आतमध्ये कोणीच गेलं नाही.
केंद्राच्या आतमध्ये आहे, हे मतदान केंद्रात गेलेले आहे. तुम्ही का झोपा काढून राहिले का इथं? कशासाठी आहे तुम्ही इथं?
चला पोलीस साहेब, त्यांना आदेश द्या बरं, सगळ्यांना बाहेर काढा, सगळ्यांना बाहेर काढा.
तुमचं काय नाव आहे?
मी सोनवणे, झोनल ऑफिसर.
अच्छा अच्छा,
पोलीस ऑफिसर घ्या, त्यांना सांगा बाहेर निघा म्हणून.
पोलीस ऑफिसर का? पोलीसच सगळे बाहेर आहे ना, लोक अंदर आहे ना तुमचे,
सांगा त्यांना बाहेर
बाहेर काढत नाही तुम्ही त्यांना?
निघू त्यांना बाहेर.
कोण काढणार आहे मग?
पोलीस ऑफिसर बघा ना, त्यांचं काम आहे ते.
नाही नाही, ठीक आहे ना, मी पूर्ण व्हायरल करतोय, तुम तुमच्यावरच घेतोय पूर्ण.
बघा पोलीस ऑफिसर आहेत, तुमच्या सोबत आहे. चला झडू साहेब, काढा बाहेर.
दादा, हे हे अलाव आहे का आतमध्ये? हे अलाव आहे का लोक आतमध्ये घालणं? हा, कोण काढणार आहे त्यांना? काढा ना मग त्यांना, काढा ना त्यांना, काढा ना बाहेर. आम्ही हो, आमचं सोडून द्या, सगळं सगळं जमते. काढले व्हिडिओ.
घे घेतो व्हिडिओ आपला. चल आपला व्हिडिओ घे, चल घे आपला व्हिडिओ, काढ आपला व्हिडिओ.
करा काका, बस बस करा.
तर ही आहे बडनेरा मतदारसंघातली परिस्थिती. म्हणजे इथले जे झोनल अधिकारी आहे, निवडणूक अधिकारी आहे, हे सर्व मॅनेज आहेत. आलेल्या सर्व लोकप्रतिनिधींना आतमध्ये घुमण्यासाठी कशा प्रकारे त्यांनी रूम खाली करून दिले, सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी बाहेर आणि ते सर्व पदाधिकारी हे पक्षाच्या आतमध्ये जातात. यावरून लक्षात येते की बडनेरा मतदारसंघामध्ये काय घडत आहे आणि काय घडणार आहे.